तर या ठिकाणी ऊन खूप जास्त आहे, तरी देखील गर्दी तुम्ही पाहू शकता. आणि या ठिकाणी हे एक वनस्पती आहे गळफेल म्हणून आणि त्याचं पान जे आहे या ठिकाणी आता टेस्ट करण्यात येणार आहे, कशा पद्धतीचं लागत आहे. आपण सर्वच पानं टेस्ट करत आहोत. पहिला आपण लिंबाचा पाला आपण घेतलेला आहे आणि आता हा गळफेलचा आहे. ह्याची कशी चव आहे?
गुळमटच.
तर इथं कोणतीही वनस्पती खावा, तुम्हाला हे गुळमटच पद्धतीच्या चव जी आहे तुम्हाला पाहायला भेटते. हे जे आहे ते दम्यासाठी आणि संधी वाट यासाठी हे झाडाचं पान वगैरे जे आहे ते चांगलं म्हणतात. खूप सारे इथं वनस्पती आपल्याला पाहतात. या ठिकाणी एक वेल आहे. असे एवढे झाड आहेत की आम्हाला ह्याचे नाव देखील माहिती नाही. आता सध्या तुम्हाला या ठिकाणी म्हणजे आज तारीख आहे जवळपास 14 तारीख आहे, म्हणजे काल हे सध्या चालू झालेली आहे. आणि आता नंतर जर एक 2-4 दिवसानंतर जर तुम्ही आला तर या ठिकाणी झाडाचे पानं जे आहेत ते खूप कमी प्रमाणात तुम्हाला बघायला भेटतील, कारण की लोक एवढे या ठिकाणी येतात, एवढे त्या ठिकाणी येतात की भयानक असे पूर्ण तसं पाला खाल्ला जातो या ठिकाणी. तर या ठिकाणी आणखीन एक ब्लड प्रेशर आणि शुगरसाठी कोणतं नाव, मेंढ शिंगी असं याचं नाव आहे या पानाचं. आणि त्या ठिकाणी आपण खाऊन बघूया. अक्षरशः कोणताही पाला खावा तुम्ही, तुम्हाला हा याची चव जी आहे ते गुळमटच लागेल तुम्हाला. या ठिकाणी आहे भरपूर अशी झाडं आहेत आणि आपण हा निसर्ग पाहू शकता. खूप छान असे निसर्ग आहे. खूप सारे या ठिकाणी बेटावरती झाडं आहेत. चला, तर या ठिकाणी हे चंदनाचं झाड आहे. चंदनाचा तर सुवास तुम्हाला माहितीच आहे, पण हे चंदनाचं पान जरी खाल्लं तर तुम्हाला सध्या हे गुळमटच असं याची चव आहे. हे चंदनाचं असून देखील आपण म्हणजे त्याला चव जी आहे ती गुळमटच आहे. कोणतंही पान खावा, सेम चव.